Associate sponsor UltraTech cement.
45 दिवसाच्या नंतर आज शाळा भरलेली आहे आणि आपण पाहू शकतात मी अशा एक शाळेमध्ये आहे की त्या संस्कार विद्यालय आहे परळी शहरातील, या ठिकाणी विद्यार्थ्यांचं स्वागत मोठ्या उत्साहाने स्वागत इथे करण्यात आलेलं आहे. मिकी माऊस असेल या ठिकाणी शाळेला खूप मोठ्या प्रमाणात सजवण्यात देखील आलेलं आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांचं इथं औक्षण करून त्याचे स्वागत करण्यात आले आहे. त्याच्या हातामध्ये चॉकलेट देऊन, त्याच्या हातामध्ये फुलांची हार देऊन देखील मोठ्या प्रमाणात मुलांचं स्वागत देखील करण्यात आलेलं आहे. अत्यंत संस्कार शाळा या ठिकाणी परळी शहरातल्या नामांकित शाळा आहे. त्या ठिकाणी आज पहिल्यांदाच 45 दिवसानंतर या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा किलबिल आवाज त्या आवाजाला पाहायला बघायला मिळत आहे.
हाँ शुक्ला जी, भिजवाना सिर्फ अल्ट्राटेक ही।
मान गए बेटा, पर अल्ट्राटेक ही क्यों?
आप ही ने तो कहा था कि घर जिंदगी में सिर्फ एक ही बार बनता है।
घर एक, मौका एक, इसलिए सीमेंट भी देश का number 1। UltraTech, India's number 1 cement.
विद्यार्थ्याच्या मनामध्ये अत्यंत विद्यार्थी लहान बालकं खूप अत्यंत सुंदर आणि खुश त्यांना सजवण्यात देखील आलेलं आहे आणि त्यामुळे आता त्या या शाळेमध्ये आपण पाहू शकतो अत्यंत आनंदाचं वातावरण या ठिकाणी दिसून आहे. आणि गेल्या 45 दिवसांनंतर आज पहिल्यांदा शाळा या ठिकाणी भरलेली आहे आणि अत्यंत सुंदर आणि या ठिकाणी सजावट केलेली देखील दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन विकास वाघमारे, Sambhaji Munde, TV9 Marathi, Parli, Beed.
Associate sponsor UltraTech cement.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.